ए चाल रे, चाल पुढं.
ओ मॅडम सोडा ना हो, सोडा ना.
काय सोडा काला, निघ पुढं, पुढं निघ, निघ लवकर, निघ लवकर.
मग ओ मारू नका ना मॅडम.
हा मारू नाही तुला आता, तिकडं साहेबाच्या ताब्यात दिलं का मग पाहते. चल निघ, निघ लवकर, चल.
असा काय मोठा गुन्हा केला मॅडम?
काय गुन्हा केलाय ना तुला तिकडं गेल्यावर कळल आता.
हं?
हा वरून म्हणतो काय गुन्हा केलाय. निघ लवकर, निघ, नाही तर चोंबडच लिहून तुझ्या आता.
मारू नका बा मॅडम.
पळ पटकन पुढं. शाळेचे रिकामे उद्योग करते साले. हट चल पुढं,
मॅडम लय मारायचा तुम्ही, मारू नका बरं का.
मारू नका.
हा
रिकामे उद्योग करायला लाज नाही वाटली का तुला? हा आता म्हणतो मारू नका. बस खाली, हालू नको इथून.
तुम्ही तर डायरेक्ट लाजा बिजा काढीत आहे ना मॅडम.
अय बाकीचं बोलू नको इकडं पोलीस स्टेशन मध्ये, तू समजलं का? येऊ दे साहेबाला आता.
बरं मी काय म्हणतो मॅडम, मा ऐका ना, मला सोडून द्या ना, माय बायको पोरं वाट पाहत असतील हो.
काय हा ना, आताशी तुला आठवण झाली का बायकोची? का रे? हा रिकामे उद्योग करीतो त्या टायमाला नाही आठवण आली का? नाटक करीतो.
अहो मी काहीच नाही केलं मॅडम, काहीच नाही केलं.
नीट बस, नीट नीट टोपी सरळ कर, कर टोपी सरळ कर सरळ. चल बटन लाव, शर्टाचे बटन लाव.
लावेल
ती नाडी नाडी कुठं चालली?
कुठं?
नीट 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 पॅन्ट. हा साला
अहो ते गाय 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 सुटली ती.
घाई घाई सुटली. बस नीट कर, नीट शर्ट खाली. तू काय इकडं काही याच्यावर बसले का चावडीवर?
का हो मॅडम, आता मला किती वेळ ठेवणार इकडं तुम्ही
हा तुला आता कोर्टात हजर करावं लागल.
कोर्टात?
हा
बाबा मग काय का हो, मग जामीन लागेल?
मग जामीन लागल आता, तेव्हा सुटशील तू, नाही तर तुझं काय आता आहे गाय नाहीये.
बरं मी काय म्हणतो मॅडम,
हा
तुमच्याकडे मोबाईल असेल, मोबाईल द्या ना मला फोन करायला.
काय आला? अरे तुला काय तो बायको पोरांना फोन लावायचा आहे का?
हा नाही बायका पोरायला नाही हो, मित्राला मित्राला.
मा मित्राशी काय काम आहे?
अहो तुम्हाला जामीन होईल टपक्यान.
अरे एवढा म्हातारा झाला, तुला लाज नाही वाटत असं वागायला? हा हे वय आहे का तुझं?
अहो काहीच नाही करेल
हा वय आहे तुझं?
हो मॅडम, मी काहीच केलं नव्हतं तिथं हो. मी नुसतं उभं होतो आणि लघवी करीत होतो. हां तुम्ही त्याला सोडलं आणि मलाच धरलं.
हा ना, मग तू काय लघवी करायला गेला ते?
लघवी करायला गेलं तिकडे बाथरूम होतं ना.
हा ना, तुला दुसरी का जागा नव्हती का?
हा बाथरूममध्ये. अहो तिकडे लय लोक उभे होते, तिकडे लोकांमध्ये करता का?
हा तू काय पोलिसाला येडत काढून राहिला का?
लोकांमध्ये करता लघवी? नाही हो मॅडम, नाही हो, कुठं नाही बोलत तुमच्याशी.
हा
द्या ना मॅडम मोबाईल द्या ना, मी मित्राला फोन करतो.
धर फोन करतो बायकोला त्यांना बोलून घे इथं त्यांना.
येडा करतो.
हा
हा
त्यांना बी कळू दे ना तू म्हातारपणात काय गुण उधळू राहिला ते. हा
हॅलो भास्कर नाना, कुठं आहे तू? बरं मी काय आता पोलीस स्टेशनला ये ना. हा तुला इकडे आलं सगळं सांगतो, लवकर ये. हा लवकर ये बरं का. हा मग अर्धा तासाच्या आत आलं तरी चालेल भाऊ, नाही तर मला नेतील लवकर पुढं. लवकर ये. येऊ राहिला आता, येऊ राहिला मॅडम मित्र.
मित्र बायकोला फोन कर.
हा मॅडम फोन नाही लागू राहिला हो.
नाही
घरी बायकोला त्यांना
म्हणजे मित्राला लागला, बायकोला नाही लागत.
मित्राला लागला. हा नाही लागत.
हा का रे, घरच्यांपासून
हो
चाळे करायला लाज नाही वाटत का? घरच्यांपासून लपून ठेवतो का?
नाही लपायचं काय आता मॅडम, माहिती होणारच आहे, पण आता फोन नाही लागू राहिला ना.
हा माहिती होणार आहे. हा ना, बरं बरं येऊ दे, ते येतील ना पोलीस स्टेशनला, मग सांगते तुमची ज- चाळे त्यांना.
हा
आल्या बाबूरावनी काय उद्योग केले असेल तर करू गाड्या. कशाला बोलवलं मला पोलीस स्टेशनला अर्जंट काय माहिती, काम पडलं इथं माझं वालं. पण आता चला, त्यांनी फोन केला, जावं लागल.
हाय झोपू नको, कोर्टात जायचंय आता आपल्याला पाच मिनिटात. साहेब येऊ राहिले गाडी घेऊन.
लगेच
तुला का झोप आली का इकडं? हा इकडं का झोपा काढा आला का तू? काय रे, नीट बस, नीट बस, पाय जवळ घे.
खरं बाबूराव,
बस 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 ना.
रडायला काय झालं?
बरं मी काय होतं ऐक ना, तू आता काहीच विचारू नको मला, फक्त तू जामीन दे मला.
हां, अरे तुला का बरं पकडलं पोलिसांनी? काय गुन्हा केला तो?
मी काय होतो भास्कर नाना, तू ना मागचं पुढचं काही विचारू नको, तू फक्त मला जामीन होय अगोदर.
हां
हा जर नाही जामीन झाला ना भाऊ तर मला सहा महिने जेल बघावं लागेल रे.
हां, म्हणजे मला तू थोडक्यात बी काही सांगत नाही का?
काहीच मी बाहेर निघालो ना मग तुला सगळी हकीकत सांगेल बापा.
हां, आता नाही सांगत का?
आता काहीच सांगू शकत नाही.
अरे बाबूराव, या बाय तू मित्र आहे माझा जीवलग, मी नक्की जामीन झालो असतो. पण आहे ना माझ्यावर आहे ना सातबारावर भला मोठा बोजा आहे, बँकेचं लोन काढेल मी पन्नास लाख रुपये.
चांडाळा मग तू का आला मग मला भेटायला आला रे?
अरे बा आता तू फोन केला म्हणलो आलो मग.
मग इकडं काय गाव पग सप्त्याचा माझ प्रसाद होता काय इकडं?
माफ कर भाऊ, आता आहे ना दुसरा जामीन पाय तू कोणीतरी.
अरे कुणी असेल तर पाहिलं एखाद्याला फोन करू पाहिजे पटकेन आवर ना.
ए बाबूराव, अरे पण घरी बायको पोराला कळवलं का?
हा
वहिनीला कळवलं का?
अरे फोन केला होता पण फोन लागत नाही रे.
नाही का?
नाही
बरं मी काय म्हणतो मॅडम, अहो एकदम जिगलग मित्र आहे माझावाला, बघा ना जर काही होत असेल तर कशाला कोर्टात नाही आता?
हा हा काय होत असेल तर काय रे, उभा राह, उभा राह.
हां
तू कोण आहे याचा?
नाही मित्र आहे मी त्याचावाला.
टोपी काढती, टोपी हातात घे, घे टोपी हातात. हा काय काम आहे तुझं इकडं?
नाही त्यांनी फोन केला होता ना मला.
हा का?
हां
जामिनाला आणला मॅडम, मी जामिनाला.
हा ना,
हां
हा
नीट नीट राहायचं पोलीस स्टेशन मध्ये. हा नाही तर ते भास्कर नाना असो नाही तर कोणी असो, इकडं पोलीस स्टेशन आहे काय समजलं का?
भास्कर नाना आहे ते आमचे.
हो.
चला आता कोर्टात जायची वेळ झाली बर का.
हो हो
हा ए तू जा रे, नाही तर तुला दिल मध्ये टाकून याच्या बरोबर.
जातो मॅडम.
हा.
आता मी आहे ना तुझ्या घरी जातो, तुझ्या पोराला वहिनीला सांगतो का असा असा प्रकार घडला म्हणून.
हा. हा. ए बाबा घरी नको सांगू मावाल्या.
नको?
नको रे बाबा नको, कोणी दुसरा पाहिजे एखादा.
अरे तुझा पोरगा जामीन होईल ना तुला.
नाही, नको रे मागे नको सांगू रे बाबा, केस थोडी अवघड आहे मावाली.
हा का?
हा म्हणून तू तुला बोलावलं ना भाऊ, नाही तर मा माय दुसरी केस असते ना, नाही तर मा पोरच मला जामीन झाला असता.
बरं आता हा
पाय बा
मग नको सांगू त्याला.
पाय सांगूच नको लवकर, तू बाहेर जामीनदार पाय वय टापकेर वय लवकर पाठव बरं का भाऊ.
बरं बरं बरं, काही टेन्शन नको घेऊ.
हा हा हा
हा हा काही करते नाही पोलीस लोक सुद्धा.
हा ना
ए काय म्हणला, काय म्हणला तू?
हा येऊ का मॅडम? नाही नाही येतो. नाही नाही मी त्याला त्याला बोललो त्याला बोललो काही नाही बोललो मॅडम, त्याला बोललो मॅडम मी.
काय बोलला, काय बोलला? बोल लवकर. पोलीस लोक काय करते नाही म्हणजे?
नाही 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 पोलीस
जा जा द्या मॅडम, जा जा जा
तुम्हाला याच्यासाठी चाळे करायला तुम्ही पोलिसांवर हे करता का?
जा जा
नाही मॅडम, नाही नाही
हा
म्हातारा माणूस.
मॅडम, नाही मॅडम.
तुम्हाला रिकामं सोडायला का? अरे
येऊ का?
हा ये जाय पास का
हो.
जर परत आला तर बघ.
जा जा मॅडम, काय बोल सर माणूस मॅडम गेलं चुकून एका शब्दात मार मिळते काल त्याला, मार मिळते काल त्याला मारायचं, मला काय मारायचं काय ठोकाय ठोका ना तुम्ही.
आणि तू त्याच्यापेक्षा जास्त भोळा आहे. नाही नाही तू ते ठोकणारच आहे आता, आम्ही आता ठोकणारच आहे तू.
आईला एक सलाईन लावले आणि तिला एकतर अं, सोडून इथं घरी आलोय. घरचे कामं पडलेत, पण तिच्यापाशी पण बसायला कोणी नाही. ह्या दादाला आहे ना खरंच बाबा काय बोलावं, वय झालंय पण आपल्या दादाला बोलायला पण आपल्यासारख्याला तर शोभत नाही. पोरांनी बोलायचं बापाला हे पटत नाही, पण बापाने पण असं नाही ना वागलं पाहिजे. ह्याला जातं तिकडंच कुठं बसतं. आता हे दिवस आहेत का आपलं घरी राहावं, घरचं कामधंदा बघावं. असं मी तर म्हणत नाही बाबा जा शेतात कामधंदा कर म्हणून दादाला, पण घरी तरी बसून काहीतरी बघावं बाबा. आता त्या आईपाशी कोण आहे तरी ते बाबा जोडीदार एक नशीब, त्याची एक बायको दवाखान्यात ॲडमिट आहे, तो एक तिथं थांबलाय म्हणून तर मला घरी यायला भेटलं. आता मला तर कुठं घरी यायला जमलं असतं. हे.
गावात तर काय बाबूरावला कोणी जामीन व्हायला तयार नाही गड्या. आता त्याच्या घरीच जातो आणि पोराला जामीन होण्यासाठी सांगतो. आता पोरगा बी घरी आहे का नाही काय माहिती.
हायला ह्या जनावरांना एक चारा पाणी करायचं आहे, पण एक तिकडं लक्ष ना लागना माझं. एक तर त्यांच्याकडं लक्ष देऊ का दवाखान्यात लक्ष देऊ, माझं एक डोकंच चालना झालंय.
गंगाराम,
या नाना बसा.
अरे बसायला टाईम आहे का आता?
का हो नाना, तुम्ही बसा पहिलं.
हं? बसतो भो.
काय पाणी बिणी घेता का? पाणी आणू का?
अरे चहा पाणी घेऊनच आलो मी, बस.
एवढ्या उन्हात काय काम काढलं
अरे तुझ्याकडे चालू होतो बाबा.
माझ्याकडं?
हा
काय माझ्याकडे येऊन तुमचा फायदा आहे नाना?
फायदा नाही, एक सांगायसाठी आलो तुला.
मला सांगायला?
हा.
काय सांगायला आलाय असं?
मला सांग, तुझे वडील कधीपासून बाहेर जायले?
हां, हे दादाने एक तर माझं डोकं फिरवलंय.
हां.
कालपासनं दादाजी घरातनं बाहेर आहे, त्या अजून घरी आलं नाही.
हां.
एक तर आईला दवाखान्यात ऍडमिट केली आहे, तिला बरं वाटतं ना, तिच्या पैसे कोण आहे सांगा बरं.
हं. बरं बरं. अरे आता दादाचा प्रकार जर तुला सांगितला ना तर आणखी डोकं आउट होईल.
हां,
अरे गंगाराम,
काय म्हणता नाना?
अरे तुझ्या बापाला आहे ना पोलिसांनी पकडून ठेवलं.
हां नाना काय म्हणताय?
हा हा.
पोलिसांनी का बरं पकडलं?
ते काय माहिती नाही हो, मला फोन आला होता तुझ्या वडिलांचा.
दादांचा फोन आला होता का?
हा
मग तुम्ही गेला होता का भेटायला?
गेलतो ना.
पण का पकडलं सांग, कळलं असेल तुम्हाला काहीतरी.
अजिबात नाही, पोलीस बी सांगायला तयार नाही आणि दादा बी सांगायला तयार नाही.
हां, हायला काय दादा एक आहे ना, काय म्हातारपणात काय गरज आहे का कुठं जायचं दादाला?
तेच ना रे, पण आता काय त्या त्याच्या खोडीला आहे ना, मी सुद्धा वैतागून गेलोय.
नाना दादानी मला फोन करायचा सोडून तुम्हाला कसा काय फोन केला?
हं. अरे तुला तर माहिती आहे ना, मी माझ्या माझ्या कामामध्ये मग्न होतो, तेवढ्यात त्याचा फोन आला.
हां हा का?
हा, मला म्हणे ताबडतोब काम बंद कर आणि पोलीस स्टेशनला ये.
बर.
आणि गेलो मग मी धावपळ करीत पोलीस स्टेशनला.
हां,
तर पोलीस बी सांगा ना आणि तो पण सांगा ना काय गुन्हा केला म्हणून.
होय,
हा, तर मला म्हणे जामीन होय म्हणे, मला म्हणे.
जामीन?
हा,
ह्याला जामीन होण्यासारखं असं काय घडलं असेल?
काय माहिती हो.
मग व्हायचं ना जामीन नाना.
अरे ऐक ना, मग मी त्यांना सांगितलं समजून का माझ्याकडे आहे ना बँकेचं लोन आहे, म्हणजे माझ्या सातबारावर बोज आहे, तर मी जामीन होऊच शकत नाही कायदेशीर.
हां हां, नाही नाही, आता बोजा आहे म्हणल्यावर तुम्हाला जामीन होता येतच नाही हो.
हा, त्याला उतारा नील लागतो ना.
हां, सातबारा क्लिअर पाहिजे.
हा हा. तर मग मी सांगितलं का मी घरी जाऊन सांगतो म्हटलं हा प्रकार.
हां, मग काय
फोन बी लागाना, त्यांनी फोन लावायचा प्रयत्न केला तुम्हाला, तर तुमचा फोन बी लागाना.
मला नसेल लावला बरं का, आईला लावला असेल, कारण माझे फोन दोन्ही चालू आहेत.
हा हा हा. तर मग म्हणे नको नको म्हणत सुटला, सांगू बी नको म्हणे घरी.
घरी सांगू नका.
हा, असं बोलला दादा मला.
आईचा काय झालं असेल नेमकं?
मी बी चक्रात पडलो. नंतर म्हटलं आता काय करावा, पण म्हटलं कनी सांगूनच द्यावा तुला.
नाही बरं झालं ना ना तुम्ही एक मला सांगितलं ते एक चांगली गोष्ट केली.
हा बरोबर आहे ना, काहीतरी मार्ग सापडेल ना याच्यावर सांगितल्यावर.
हां, आता मला आहे ना पोलीस स्टेशनला पहिले जावं लागेल.
हां, काय करायचं ते कर भो. हां, येऊ का मग मी?
ठीक आहे, हां या या तुम्ही.
माझे बी कामं चालू आहे शेतामध्ये.
हां या या,
हां, आणि काही अडचण आली तर फोन कर मला.
बरं बरं करतो मी फोन.
येतो मग मी. हां.
हां या. दादाला असं का पोलिसांनी पकडलं असेल? आणि दादानं खुशाल बाबा मला तरी फोन करायचा, आईचा फोन बंद आहे पण मला तरी फोन करायचा. मला फोन न करता दादाने नानाला फोन केलाय आणि त्यांना बोलवून घेतलं. नाही नाही, आता आहे ना घर उघडं आहे, दरवाजा बंद करतो आणि हाय असा पोलीस स्टेशनला निघून जातो.
पोलीस स्टेशनला ताबडतोब गेलं पाहिजे. दादा कोणत्या अडचणीत असेल काय माहिती.
हॅलो, हां साहेब, हां त्या आरोपीला कधी हजर करायचं? दुपारून अडीचला. हां, मग येणार नाही का तुम्ही? बरं बरं, येते घेऊन मी. हो निघते लगेच, दहाच मिनटात निघते. चालेल, ठीक आहे साहेब, ठेवते ठेवते. ए चल, झालं का तुझा साहेबाचा फोन आता?
मॅडम मॅडम दोन मिनटं.
कोण तुम्ही?
मी त्यांचा मुलगा गंगाराम.
मुलगा आहे माझा.
मुलगा?
हो.
हां, काय काम आहे?
पण तुम्ही माझ्या वडिलांना का धरलं बरं?
तुमच्या बापाला का धरलं ते तुमच्याच बापाला विचारा ना, त्यांनी लय मोठा पराक्रम केलाय.
हा पराक्रम केला?
हां ते सांगतील ना. ए सांग रे पोराला काय झालं सांग.
दादा काय झालं, का पोलिसांनी धरून आणलं तुम्हाला?
अरे भाऊ मी काहीच केलं नाही रे, काहीच केलं नाही. आता काय सांगू तुला?
दादा
आ
तुम्ही त्या भास्कर नानाला फोन केला, मला तरी फोन करायचा होता ना.
नाही काय झालं माहिती का, मी घरी फोन केला तो आईच्या फोनवर, पण तो आईने फोनच उचलला नाही.
हा आईला दवाखान्यात ऍडमिट केली आहे, सलाईन लावली आहे.
आणि कधी?
हा आता सकाळीच नेली आम्ही.
अरे बाबा मा एक पट इकडं आणि तिचं तिकडं दुप्पट.
मग चक्कर आली तिला अचानक आणि पडली ती दर दरवाजात आपल्या.
आणि तुला फोन लावा तो फोन नंबर बा तोंडी पाठ नाही.
तो भास्कर नाना घरी आला आणि मला सांगितलं की पोलिसांनी तुझ्या दादाला धरून पोलीस स्टेशनला नेलंय म्हणून.
हा धरून आणलं नाही. आणि एका मॅडम होत्या,
नाही पण काय आणलं धरून?
लय आणलं रे मला, हे लय आणलं.
आणलं
हे नाटक नको करू, नीट सांग काय झालं ते.
जेवाय अजून जेवाय.
मॅडम? पण माझ्या वडिलांना असं तुम्ही हात उचलायला नव्हता पाहिजे बरं का मॅडम.
हा
हा मग काय गुन्हा नाही काय नाही, तुम्ही डायरेक्ट धरताय आणताय मारताय म्हणजे हा काय तुमचा कायदा झाला का काय?
अय नीट बोल, कायदा कोणाला शिकू राहिला तू?
हा कायदा म्हणजे नाही, हाय मी तुमच्यापाशी पोलीस स्टेशनलाच उभा आहे.
कुठं उभा आहे तू? कोणाला कायदा शिकू? हा मग नीट बोल.
हा नीटच बोलतोय मॅडम, असे काय दंडीलशाही बळानं चालत नाही पोलिसांची, पण आम्हाला पण कायदा चांगला माहिती आहे.
अय अय तू मला कायदा शिकवतो का? आधी तुझ्या बापाला विचार त्यांनी काय काय पराक्रम केलाय तो.
दादा खरं सांगा काय केलंय ती तरी, का बरं त्यांच्या मी बोलणं ऐकून घ्यायचं?
हा अरे गागरा खरंच काही करेल नाही रे, काहीच करेल नाही. जे करू गेले गाडीवाला दारला बिशावाला काय सांगतो.
आणि नेमकं काय झालं दादा ती मला सांगा.
काय नाही, मी फक्त तिकडे उभं होतो रे गागरा.
अय तू आता खरं सांगतो का तुला आता सांग लवकर काय काय झालं ते खरं सांग पोराला, सांग पटक्यान.
अहो मॅडम ते तिकडे उभं होतो का तुम्ही सांग, तुम्ही आलेले बा आधारला नाही का?
तू तिथं का उभा होता?
का
सांग तुझ्या पोराला, तो आम्हाला कायदा शिकू राहिला, सांग लवकर.
दादा तुम्ही दोन दिवस कुठं होता ती मला पहिले सांगा.
हा? काय झालं, एक दिवस गावाला गेलतो, गावावरून आलो ना, उतरलो बस ना, बस ना उतरलो मग त्या गलीत आलो.
हा हा कोणत्या गल्लीनं?
खाल्ले का गल्ली? अ, तुला काय सांगू ना तो उपयोग आहे.
दादा काय असेल ते खरं सांगा बरं का.
हं? अरे भाऊ ते खाल्ली गल्ली तुला आता काय तर पोराला कसं सांगा, मला ते लाज वाटू राहिली.
सांग ना आता, लाज का वाटती? सांग लवकर. लाज वाटती ना आता? वाटती ना? सांग मग.
हो दादा, अहो ती गल्ली ती गल्ली कोणती गल्ली ती तरी सांगा.
अरे
अय तो नाही सांगणार आता, मी सांगते.
सांगा मॅडम, तुम्ही तरी सांगा.
हाय ना अड्ड्यावर होता, अड्ड्यावर.
हा अड्डे कोणत्या दारूच्या अड्डे होता काय?
हा दारूच्या अड्ड्यावर नाही, बायांच्या अड्ड्यावर होता.
अरे बापरे
आता त्याला लाज वाटू राहिली सांगायची, पोराला कसं सांगायचं?
गंगाराम खोटे बघ ये भाऊ, खोटे ये.
हा काय?
मी तिला लगी करीत होतो.
दादा.
हा.
हा पण दादा तुम्हाला शोभता काही?
अरे भाऊ मी काहीच करेल नाही रे दादा, काहीच काहीच नाही करेल.
मग
काहीच नाही बा. बसमध्ये उतरलो, गेलो बा तिकडं, गेलो तर मला एकदम अर्जंट लागली होती, बरोबर.
हा मॅडम.
हा
हा म्हणजे काय तुम्ही तुमची मनमानी करता का हो? माणूस कुशाला आला त्याला लघवीला कुठेही जाऊ शकतो ना मग तो माणूस.
अय जास्त हुशारकी करू नको. त्याला आहे ना डायरेक्ट रेड हँड पलंगावर पकडलंय.
पलंगाव?
काय बापाच्या चुका झाकू राहिला का इथं येऊन? काय रे?
दादा काय म्हणतात मॅडम, पलंगाव पकडलाय तुम्हाला. दादा हे शोभतं का तुम्हाला ह्या वयामध्ये? हा हो घरी सोन्यासारखी तुमची बायको आहे, माझी आई आहे ती घरी, आज तुमचा पोरगा आहे, गावामध्ये चांगलं आपलं नाव आहे, आणि हे धंदे करायला आला का इकडं? तरी म्हणतोय मी दादा दोन दिवस झालं घरी नाही, तर दादाची ही नाटकं चालली तो इकडं. अरे बाप म्हणायला लाज वाटायला लागली मला आता.
बरं मी काय म्हणतो गंगा, आता तुम्हाला ना सोडवण्याचा प्रयत्न कर, जामीन होईल टापकेन रे.
मी आणि जामीन हो आता.
हा
अरे दादा खुशाल म्हणतोय वर तोंडानं मला जामीन हो आणि सोडव, पण विचार करायचा होता दादा.
झाली चूक मागू गंगा, आता काय करू, तो पाय पडतो बाबा. अरे जर मला जर जेलमध्ये जर टाकलं ना तिकडंच सडत पडेल रे, मी परत घरी नाही येणार.
हय घरी नाही येणार, जेलमध्ये सडत पडल.
हा
अरे दादा हा पहिला विचार करायचा, आज पोराचं लग्न होईल ना, उद्या नातवंड येतील खेळायला, त्यांच्यावर आपले दिवस काढायचे का हे उद्योग पाहिजेत?
झाली चूक, झाली चूक मागू गंग्या, आता एवढं पुढे नाही होणार. हं?
हाय इथून पुढं नाही होणार. अरे दादा माणसं जायला गावात चांगली मानतात आपल्याला, किंमत देतात. हा
तर होतच राहते चूक बोल, मानव मानव जन्म आहे हा, आता काय करतो.
अरे दादा आमच्या हातून ही चूक झाली असती तर एक परवडलं असतं, पण आज बाप ही चूक करतोय. पोराने केली असती तर ठीक आहे बाबा, जग म्हणलं असतं पोराची जवानी आहे, गेला असेल तो जवानीमध्ये, पण म्हातारपणात ही तुम्हाला शोभतंय का?
नाही चूक झाली मावाली गंगा, एक कर कोणाला सांगू नको आता, आपलं आपलं मा दोघायचंच राहू दे. आणि लवकर जामीन कर रे दादा मला लवकर का गंगा वय लवकर वय.
हा नाही होतं की आता मी जामीन, मी आहे ना चांगला जामीन होतो.
हां हो
तू असा जेलमध्ये सोडून मी आलास तरी मला फरक पडायचा नाही. बाप मी याला म्हणून समजीन, आईला पण सांगेन तिकडंच ऍक्सिडेंट झाला आणि मी आलाय तिकडंच. असला बापच नको मला. जाऊ दे, माझ्या आई आणि मी ना सोन्यासारखं आम्ही राहू. आणि तुला जेलमध्ये सोडायचा, गावात आम्ही आमची इज्जत घालवायची. मॅडम याला न्या आणि असा सडवा जेलमध्ये.
हम्म, बरोबर बोलतोय पोरग. हा तुला सोडवायला त्याच्या डोक्यात काय पाणी झाले का? का रे तुला ह्या वयात लाज नाही वाटली आणि तो तुला सोडवील का आता? हा काय थोबाड करीतो आणि काय नाटकं करीतो? हय आता इथं बडबड नको करू. तुला काय करायचं ना ते कोर्टात कर आता.
मॅडम मी आहे ना कोर्टात पण येत नाही आणि काय नाही, आणि मी काय जामीन होणार नाही आणि काय नाही दादा, असाच मर तू मेला समज.
हा
अरे हो गाग्यो, ए गाग्या
ए चाल उठ रे, उठ, तुला कोर्टात हजर करायचे, अडीच वाजले, चाल उठ.
काय करू, थांबा ना मॅडम दर्शन बसा ना थोडं बसा ना,
हा ए अरे उठ रे, उठ ना. हा लाज नाही वाटत का? पोरग सांगून गेलं, तुझ्यापेक्षा ते पोरग बरं. तुला ह्या वयामध्ये हे धंदे सुचात्या. हा निघ पुढं, निघ निघ लवकर, निघ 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 लवकर, चाल पुढं.
मारू नका बरं का आता.